महाशिवरात्रीला फक्त जलाभिषेक आणि बेलपत्र पुरेसे आहेत का? भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी या गोष्टीची महत्त्व तुम्हालाही माहीत आहे. काही गोष्टी अशा आहेत की ज्या गोष्टी वापरल्यानंतर महादेव आपल्याला लगेच प्रसन्न होतात. अशी आपली पाच रहस्य कोणती आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्री हा एक हिंदू धर्मातील सर्वात पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता, त्यामुळे या रात्रीचं महत्त्व खूप जास्त आहे. अनेक जण या दिवशी उपवास ठेवतात, पूजा अर्चा करतात, पण भोलेनाथ खऱ्या अर्थाने कोणापासून बरं प्रसन्न होतात हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाशिवरात्रीला अशा कोणत्या खास गोष्टी केल्या आहेत ज्या केल्याने भोलेनाथ नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात आधी समजून घेऊया की महाशिवरात्री एवढी खास का आहे. पौराणिक कथानुसार याच रात्री भगवान शिवाने तांडव नृत्य केलं होतं. तसेच याच रात्री भगवान शिवाने सृष्टीची निर्मिती केली, तिचं पालन केलं आणि संहारसुद्धा केला. या रात्रीला रात्रींचा राजा असंही म्हटलं जातं. या रात्री पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील अंतर कमी होतं, ज्यामुळे एक विशेष ऊर्जा संचारते. या ऊर्जेचा लाभ घेण्यासाठी भक्त उपवास आणि जागरण करतात. पण यामागे एक खोल अर्थ आहे. तुम्हाला माहीत आहे का की या रात्री केलेल्या प्रार्थनेचं फळ अनेक पटींनी मिळतं. म्हणूनच या रात्रीचे महत्त्व अनमोल आहे. आता बोलूया अशा गोष्टीबद्दल ज्या महाशिवरात्रीला आवर्जून केल्या जातात. जलाभिषेक. भगवान शिवाला पाणी अर्पण करणे यामागे भावना अशी असते की जसं पाणी सर्व काही शांत करतं, तसं शिवाने आपल्या मनातील राग, द्वेष शांत करावा. तुम्ही साध्या पाण्यासोबत दूध, दही, मध, तूप किंवा उसाचा रस अर्पण करू शकता. प्रत्येक गोष्टीचा एक वेगळा अर्थ आहे. तुम्ही तो स्वतःला जरी राग आला तरी त्यावेळेला पाणी पिया. पाण्याने राग, द्वेष शांत होतो. आपल्या मनाला शांतीची अनुभूती होते.
दूध जर आपण महादेवाला अर्पण केलं तर दुधाने शुद्धता येते. मध आपण अर्पण केलं तर मधाने आपल्या जीवनामध्ये गोडवा येतो. बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र हे शिवाला अत्यंत प्रिय आहे. याच्या तीन पानांना एकत्र येऊन त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश दर्शवतात. बेलपत्र अर्पण करताना ते उलटे म्हणजे त्याचा जो देठ असतो तो आपल्याकडे आणि पान शिवाला स्पर्श करेल, पिंडीला स्पर्श करेल असं अर्पण करायचं. जेथे ते बेलपत्र तुटलेलं असेल किंवा वाळलेलं असेल, तीन बेलपत्र असतील त्यातील एखादं जरी वाळलेलं असेल तरी ते काढून टाकायचं. एकशे आठ पानं मोजून घ्यायची आणि ती एकशे आठ पानं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत ते आपण त्या पिंडीवरती एक एक पत्र ठेवून द्यायचं. त्यामुळे आपला एकशे आठ ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप देखील पूर्ण होतो. आता शिवांना अर्पण केली जाणारी फुलं कोणती असतात ते पाहूया. धोतरा धोतरा आणि पांढरी फुलं. पांढरा रंग शिवाला अत्यंत प्रिय आहे. आणि तुम्ही म्हणाल धोतरा धोतरा तर फार विषारी असतो आणि तो शिवाला प्रिय का आहे? शिव हा खूप साधा भोळा आहे. त्याला जे कोणी वापरत नाही ते सुद्धा प्रिय आहे. म्हणजे धोतरा, धोत्र्याची फुलं कोण वापरतं का? अक्षरशः जनावरही त्याला खात नाहीत, तर तेही शिवाला अत्यंत प्रिय आहे. शिव हा एक असं तत्व आहे की जगावर सगळ्यावर प्रेम करणारं तत्व आहे. तो कधीही कोणालाही भेदभाव करत नाही. त्यामुळेच या भोलेनाथाला प्रसन्न करणं खूप सोपं आहे. फक्त आपण काही गोष्टी व्यवस्थित केल्या तर मात्र या महाशिवरात्रीला तुम्ही भोलेनाथाला प्रसन्न करून घ्याल. पांढरी कोणतीही फुलं असू द्या, त्यांना चाफ्याची फुलं, तगर, पांढरी जास्वंद, तुम्ही कोणतंही पांढरं फुल घ्या, ते त्यांना प्रियच आहे. असं नाही की फक्त पांढरंच फुल, कोणतंही फुल त्यांना प्रिय आहे, पण त्यामध्ये जास्त प्रिय आहे पांढरे फुलं. धोतरा विषारी असला तरी तो शिवाच्या कंठातील विषाचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे तो अर्पण केल्यामुळे विषारी विचार दूर होतात. तुम्ही यापैकी कोणती गोष्ट महाशिवरात्रीला करता कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी भोलेनाथ माझा शिव खऱ्या अर्थाने प्रसन्न करण्यासाठी आवश्यक आहे, ती गोष्ट म्हणजे शुद्ध भाव आणि समर्पण. तुम्ही कितीही महागडी पूजा करा, आजकाल एक नवीन फॅशन आलेली आहे, त्याला काहीही अर्थ नाही. जे हवं ते सगळं घ्यायचं, सगळ्या सामग्री घ्यायच्या, बरोबर मोबाईल घ्यायचा, देवळामध्ये जायचं आणि आपण काय काय करतो, किती महागड्या वस्तू देवाला अर्पण करतो याचं सर्व शूटिंग करायचं आणि आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला टाकायचं. याचं कारण असं असतं की मी किती छान पूजा करते हे जगाला दाखवण्यासाठी, जगाला मी किती देवाचे भक्त आहे हे दाखवण्यासाठी करता. पण त्याचा अर्थ काय उरतो मग? तुम्ही हे तुमच्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी, स्वतःच्या नावासाठी आणि स्वतःला समाजात मान प्राप्त करून घेण्यासाठी हे तुम्ही करत असता. मग यामध्ये तुम्ही तुमचा स्वार्थ साधत असता. मग अशी भक्ती महादेवाला कशी मान्य होईल? महादेव हा साधाभोळा आहे, त्याला स्वतःला देखील कधी यशाची कीर्तीची तमा झाली नाही, तर अशा गोष्टी त्यांना मान्य होतील का? म्हणून आपण आपली गोष्ट ही शुद्ध भावाने आणि समर्पणाने करायची आहे. तुम्ही कितीही महागडी पूजा करा, कितीही वस्तू अर्पण करा, पण जर तुमचा भावच शुद्ध नसेल, जर तुम्ही मनापासून समर्पण केलं नसेल तर ते अपूर्ण आहे. भोलेनाथ भक्ती पाहतात, वस्तू नाही. त्यांच्यासाठी तुमचा प्रामाणिकपणा, तुमची निष्ठा हीच खरी पूजा आहे. विचार करा, जर तुम्ही खऱ्या मनाने कोणाचाही द्वेष न करता फक्त शिवाला शरण गेलात तर किती तुमचं आयुष्य छान होईल, ते नक्कीच प्रसन्न होतील. मंत्रांमध्ये देखील खूप शक्ती असते. महाशिवरात्रीला विशिष्ट मंत्रांचा जप केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. सगळ्यात सोपा आणि प्रभावी मंत्र आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या मंत्राचा जप तुम्ही रुद्राक्ष माळेवर एकशे आठ वेळा करू शकता किंवा नुसतं मनातल्या मनातही करू शकता. याशिवाय महामृत्युंजय मंत्र हा मंत्र आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी खूप फलदायी आहे. या मंत्राचा जप करताना आपल्या आवाजावर नाही तर त्यातील प्रत्येक शब्दावर आणि भावनेवर लक्ष केंद्रित करा. हा ओंकाराचा ज संपूर्ण विश्वाचा आधार आहे. याचं ध्यान केल्याने मन शांत होतं. महाशिवरात्रीला उपवास, व्रत आणि जागरण याचंही खूप महत्त्व आहे. उपवास म्हणजे फक्त खिचडी खाणे, तळलेले वेपर्स खायचे, शेंगदाण्याचे लाडू, चिक्की, केळी, फळं, अरे खाईल तेवढे कमीच असते यांना. एकादशी आणि दुप्पट खाशी असा जो प्रकार करता अजिबात करू नका. आपल्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवायला या दिवशी शिका. या दिवशी संयम पाळा. कोणालाही वाईट न बोलणे, मन शांत ठेवणे हे देखील उपवासाचाच भाग आहे. एकीकडे महाशिवरात्रीचा उपवास करता आणि दुसरीकडे प्रत्येकाला वाईट विचार करता, दुसऱ्यांविषयी वाईट विचार करता, दुसऱ्याचं वाईट होऊ दे, माझं चांगलं होऊ दे असं जे म्हणता तर ते देखील खूप चुकीचं असतं. कारण या वेळेला फक्त स्वतःचा विचार करणं फार महत्त्वाचं आहे आणि हे भगवान शिवांना देखील आवडत नाही. तुमची जर दोन मुलं असतील तर तुमच्या दोन मुलातील एका मुलांवर तुम्ही प्रेम करता का? तुम्हाला जशी दोन्ही मुलं सारखी असतात त्याप्रमाणे देवाला सगळी मुलं प्रिय आहेत. देव कोणालाही जवळचं किंवा कोणालाही लांबचं करत नाही. तो ठेवताना समभाव ठेवत असतो. परंतु काही जण आपल्या भक्तीने, आपल्या तेजस्वीपणाने देवांच्या अगदी जवळ जातात. देवांशी त्यांची खूप जवळची तुलना होते, पण ते त्यांच्या कर्माने जात असतात. कोणाला खाली खेचून नाही, तर आपल्या कर्माची स्थिती वर उंचावून. तुम्ही महाशिवरात्रीला उपवास करता का? जागरण म्हणजे रात्रभर जागरून केलेली प्रार्थना. या रात्री पृथ्वीवर सकारात्मक ऊर्जा सर्वाधिक असते, तेव्हा जागं राहून तिचं स्वागत करणं हे यामागचं खूप महत्त्वाचं कारण आहे. तुम्ही महाशिवरात्रीला उपवास करता का? तुमचा अनुभव कसा असतो? जशा काही गोष्टी केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात, तशाच काही गोष्ट टाळणंही गरजेचं आहे. या दिवशी आपल्याला जो राग असतो, अहंकार असतो, एकाविषयी कुटिलता असते, या दिवशी मन शांत ठेवा. कोणावरही रागवू नका किंवा अहंकार दाखवू नका.
त्या दिवशी मांसाहार आणि मद्यपान कोणीही करू नका. सात्विक आहार घ्या. मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य आहे. तर तुम्ही म्हणाल की मांसाहार आणि मद्यपान महाशिवरात्रीला वर्ज्य, मग शिव महाराज स्वतःच भांग पितात, चिलीम ओढतात, भूतांमध्ये राहतात, प्रेतांमध्ये राहतात, अंगाला राख फासतात आणि त्यांच्यासाठी सगळं एवढं कडक करायचं, सात्विक करायचं. तर त्याची उत्तरं आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. खूप सखोलपणे पाहणार आहोत की शिवबाबांनी ते का केलं, कशासाठी केलं, याची सगळ्याची सविस्तर उत्तरं पुढे मिळणार आहेत. कोण म्हणतंय, आता एक मुद्दा निघाला म्हणूनच सांगते की याची उत्तरं मी आता देणारच नाहीये, त्याची उत्तरं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर कोण म्हणतंय, अरे तुमचा शिव कसला आहे, त्याचा तिसरा डोळा कपाळावर, कपाळावर कधी डोळा असतो का? तो गांजा ओढतो, गांजा ही काही नशाच आहे ना, मग तो नशेडाच आहे, चिलीम ओढतो, तो नशेडाच आहे. हे सगळं तुम्ही भगवान शिवांच्या बद्दल बोलता, ठीक आहे, कारण त्याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला माहीत नाही. शिवासारखा आहे का, त्याच्या जटा कुठं आहेत, त्याच्या गळ्यात काय आहे, आणि त्याला स्वतःलाच कपडे मिळत नाहीत, एकच आपलं वाघाचं कपडे तो कमरेभोवती गुंडाळतो, मग तो दुसऱ्यांना काय देणार आहे. तर अशा प्रकारचे अनेक आरोप माझ्या शिवबाबांच्या वरती झालेले आहेत. पण प्रत्येकाला व्यवस्थित तुम्हाला वैज्ञानिक कारण हवं असेल, वैज्ञानिक कारण तुम्हाला मिळेल. शारीरिक, मानसिक, त्याचप्रमाणे आध्यात्मिक, धार्मिक या सगळ्या पातळीवरची तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये या गोष्टी ज्या आहेत शिवांच्या, त्या गोष्टीला उत्तर मिळेल. तर तुम्ही पुढचा येणारा व्हिडिओही नक्की पहा. आता हा विषयानुरूप आलं म्हणून आता आपला व्हिडिओ परत कंटिन्यू करूया. खोटं बोलणं किंवा कोणालाही दुखवणं हे अजिबात करू नका. सत्य बोला आणि कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाही त्याची काळजी घ्या. जसं कोणालाही आपली निंदा आवडत नाही त्याबद्दल कोणाबद्दलही तुम्ही वाईट बोलू नका, विशेषतः देवाबद्दल. म्हणजे तुम्ही देवादेवांमध्ये फरक करू नका. शिव हा शंक शिवशंकर असा, पार्वतीला का पूजायचं, शिवशंकरच मोठा आहे, किंवा तुम्ही विष्णूचे भक्त असाल तर विष्णू मोठा, शंकराची मी पूजा करणार नाही, नाही असं देवांच्या मध्ये तुम्ही अजिबात भेदभाव करू नका. कारण शिवाची कृपा मिळवण्याच्या आधी आपण स्वतःला शुद्ध करावं लागतं. भोलेनाथ हे नाव का पडलं? त्यांचा स्वभाव अत्यंत भोळा आहे, सरळ आहे. त्यांना खोटेपणा कसलाच आवडत नाही. जे मनात आहे तेच ओठावर असतं आणि कर्मातही तेच असतं. अशा भक्तांवर ते लवकर प्रसन्न होतात. तुम्ही कोणासाठी काही चांगलं केलं, कोणाला मदत केली, कोणाला दान दिलं तर हे सुद्धा शिवाला आवडतं. कारण शिवाला सर्व प्राणीमात्रांमध्ये पाहिलं जातं. तर या महाशिवरात्रीला फक्त पूजा अर्चा नाही तर इतरांशी प्रेमाने वागा, सेवा करा. हीच खरी भोलेनाथांना प्रसन्न करण्याची पद्धत आहे. तुमच्या मते भोलेनाथ या नावाचा अर्थ काय आहे? तुमच्या विचारांना कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, कसं वाटलं आजचं हे मार्गदर्शन? मला खात्री आहे की या टिप्स तुम्हाला महाशिवरात्रीला भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी नक्कीच मदत करतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबियांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा खूप फायदा होईल. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जिथं आपण अशाच एका नवीन आणि रंजक विषयावर बोलू. तोपर्यंत हर हर महादेव आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जाता जाता फक्त एवढंच, ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनानं मृत्युर्मुक्षीयमामृतातम. आरोग्यासाठी फलदायी भावनेने जपा. ओंकार हा पूर्ण विश्वाचा आधार आहे.